सोनबाई मी निघाले पंढरीला, सोनबाई मी निघाले पंढरीला, सांभाळ आपलं घरदार, सांभाळ आपलं घरदार, हो हो हो.
अच्छा, एकमेकींना मदत करता तुम्ही दिंडीला येण्यासाठी.
दुखत होतं, चाला येत नव्हतं, कंबर दुखत होती, पण चांगलं वाटायला, भारी वाटायला, एकदम भारी वाटायला, आनंद वाटायला.
विठोबा काय आहे तुमच्यासाठी? तुमच्या आयुष्यात विठोबाचं स्थान काय? कुठून आले तुम्ही?
आम्ही का उस्मानाबाद.
कितवी वारी तुमची?
पहिलीच.
पहिलीच वारी आहे.
हो.
कसा आहे अनुभव?
चांगला. दुखत होतं, चाला येत नव्हतं, कंबर दुखत होती, पण चांगलं वाटायला, भारी वाटायला, एकदम भारी वाटायला, आनंद वाटायला.
आतापर्यंतचा टप्पा चांगला गेला.
हो.
पुढचा पण जाईल?
पुढचा पण जातो. या उठता बसता येत नव्हतं कमरेनं, पण आता चांगलं चाला येतंय, फुगड्या ही चांगला आनंद घ्या येतोय.
मग आता पुढचे एकवीस दिवस कसे जाणार?
छान जाणार.
छान जाणार. वाटतं तसं?
हो, वाटतंय.
तुम्ही काय सांगाल?
चांगलं वाटतंय, गुडघे पाय दुखत होते, चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय, लुटा वाटतोय.
इकडे आल्यावर कसे बरे झाले बरं?
हा?
बरे कसं काय झाले इकडे येऊन?
चांगले झाले की बरे.
पांडुरंगाने पांडुरंगाने केलं. खूप पांडुरंगाचे उपकार म्हणायचे. हा, हा. पांडुरंगाची साथ. आणि खरंच पांडुरंगाचं कधीच हे व्हायचं नाही, लयच.
बरं, आता तुम्ही जसं असं विसाव्याला वगैरे थांबतात, तर मग इथे काय गप्पा होत असतील तुमच्या?
काय फुगड्या, फुगड्या ही आनंद अभंग गवळणी
फुगड्या ही असं
हा, एखादी गवळण म्हणून दाखवा मला.
खेळून दाखवायची काय एक गवळण.
या, या, सगळ्यांचं नाव
म्हणा, सगळेच म्हणा.
घागर घेऊन पाणी अशी जाता आडी तो आमची वाट, घागर घेऊन पाणी अशी जाता आडी तो आमची वाट, पदराला ओढीतो किती बाय हा चावट, पदराला ओढीतो किती बाय हा चावट, काजळामुळं दिसतंय काळ, काजळामुळं दिसतंय काळ, नंदाच कारट ग बाय बाय नंदाच कारट, दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडी तो आमची वाट.
कुणा लोकांना घ्यायचा?
आकाडी आकाडी कार्तिकी पंढरीची वारी, मुकुंद पाटलाचं नाव घेते रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अजून कोण घे? आजी उखाणा घ्या एक मोठा लांब लचक एकदम जुनं उखाणा ऐकायचं मला.
आता हो. उषाताई तुम्ही घ्या.
लांब लांब
लांब, खूप लांब, लय लांब आहे मग ते.
हा.
कलमी आंबा चिरा घेते ठेवा घेते बशी, रघुनाथ पाटलाचं नाव घेते वडील माणसापाशी.
अच्छा.
जुन जुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तार अडकी त्याला घुंगर बारा पाना खाते, करा करा घाम येतो दारा दारा तिकून आला या पारी त्यानं दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला हंडा आणते पाण्याला पाणी आणते, गंगाचा वाडा बांधते भिंगाचा वाड्याला सात तल्प, सात तल्पाला सात कुलप, सात कुलपाला सात किल्ल्या घेते, किल्ली उघडते देव खोली, देव खोलीत आत्याबाई, आत्याबाईच्या मांडीवर मूल, मुलाच्या हातात फुल, फुलाचा रंग पारवा, मी, अं, क- फुलाचा रंग पारवा. मी चालले पंढरपूरला रशा मच्छिंदर पाटील चालले पंढरपूरला तर शालू सांगते हिरवा.
अच्छा, टाळ्या तर झाल्या पाहिजे की एवढं मोठं लांब नाव घेतलंय. येण्याच्या आधीची तयारी वगैरे कशी असते?
छान आहे, छान आहे.
हा?
एक महिन्यापासून हा बचत गटातून पैसे घेतले आम्ही.
बचत गटातून पैसे घेतले.
अच्छा. बचत गटातून
हा, आणि पण दिंडीत अं, आलो आणि त्याचा आनंद घेऊन.
किती लोक किती लोक आहेत मग बचत गटाच्या पैशाच्या याच्यावर किती महिला आल्यात?
आमच्यात जवळजवळ पंधरा पंधरा वीस आहे त्या.
पंधरा आहेत, पंधरा वीस असते.
अच्छा.
हो, हा, पंधरा वीस महिला आहेत त्या.
पण एवढीच तुम्ही पत्रकार आहेत, कॅमेरे आहेत, एवढी शासनाला मदत करायची की एकतर महिला भीतीच्या आत आहेत, कशा तरी गटातून बाहेर निघाल्या, त्यातून सहभागी करावा आम्हाला एवढीच विनंती.
हा. अच्छा, पण अं, शासनाकडून वारकऱ्यांना पैसे दिले जातात ना?
दिले जाते ते बस.
तुमच्यापर्यंत येते की योजना?
आमच्यापर्यंत कोण आणतंय?
आ, नाही आले तरी आमची ती, आ, जे चालक आहे ना,
हा, कोण आणतंय?
हा.
हं.
दिंडी चालक भरपूर आमची अ, सेवा करतात, व्यवस्था करतात, फुल मस्त उभं व्यवस्था करतात.
से- व्यवस्था व्यवस्था हा, महिलांच्या बाबतीतली व्यवस्था कशी असते?
त्याच्यामुळे आम्हाला जरी हा जरी आम्हाला शासनाने जरी पैसे दिले, दिंडी चालकाला दिले तरी चालतंय, कारण आमचा इतकी आम्हाला ते मदत करतात, व्यवस्था कर सहकार्य करतात.
महिलाच्या व्यवस्थेत चांगली व्यवस्था.
काही तुमचं असलं तरी आम्हाला ते काहीच कमी पडू प- देत नाहीत ना. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात शासनाच्या ह्याच्यात आम्ही काही मन घालत नाहीत.
आमचं तेरखेडगाव धाराशिव जिल्ह्यात गाजलेलं.
मंडळी, आपण जेव्हा बघतो तेव्हा महिलांची दिनचर्या कशी असते, तर सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत शेतातलं काम असो, घरातलं काम असो, मुलांचं काम असो, नवऱ्याचं काम असो, सगळे कामं करावे लागतात. पण जेव्हा वारी येते तेव्हा या महिला एकवीस दिवसांसाठी वारीच्या निमित्ताने की होईना बाहेर निघतात आणि बाहेर निघाल्यानंतर तो जो काही आनंद आहे, त्यांना जो काही आनंद लुटता येतो तो सगळा आनंद त्यांना वारीत मिळतो. यासोबतच ज्या काही घरच्या जबाबदाऱ्या असतात त्या सुद्धा त्यांच्या गवळणीमध्ये, त्यांच्या भारुडामध्ये असतात आणि सोबतच ज्या काही गोष्टी त्यांना जेवढ्या एन्जॉय करता येतात तेवढ्या सगळ्या एन्जॉय ते इथे करतात.